सरकारी दवाखाना, आयुष्यमान आरोग्य केंद्र, आरोग्यवर्धिनी केंद्र अशा अनेक नावाने ग्रामीण भागात ठिकठिकाणी उभ्या असलेल्या अशा सरकारी दवाखान्यांचा लय मोठा आधार गावच्या लोकांना असतो. म्हाताऱ्या माणसांची गावातली जवळची सोय म्हणजे गावातला दवाखाना. काय काय म्हाताऱ्यांना या दवाखान्याची इतकी सवय की दर 15 दिवसाला डॉक्टरला बघायला येणार, येणार म्हणजे येणार. सीझरला अलीकडे जोरात मार्केट आलं, पण 10-5 वर्षापूर्वी बाळंतपणाला हाच दवाखाना सर्वांना आठवायचा आणि दवाखान्याच्या भिंती बारक्या पोरांच्या आवाजानं घुमून निघायच्या. बाळ आणि बाळंतीण गावातल्याच दवाखान्यात सुखरूप असायचे. पोलिओचा डोस आम्ही याच दवाखान्यात घेतला. लसीकरण, ऑपरेशन फुकटात व्हायची सोय म्हणजे ह्यो दवाखाना. किरकोळ जखमी झालं, पडलं, शेतात काय लागलं तर पहिला उपचार येते, कारण ह्याचं नावच प्राथमिक आरोग्य केंद्र. अहो, मला बी लहानपणी एका मारक्या म्हशीनं शिंगानं चांगलाच फाडला होता. तेव्हा याच दवाखान्यात कांबळे साहेबांनी 8 टाकं घालून शिवला होता. लयच हाताबाहेरची गोष्ट असली तर लागलीच ॲम्ब्युलन्समधनं तालुक्याच्या दवाखान्यात रवानगी होती. आता बऱ्याच गोष्टी नवीन नवीन आल्यात, पण ज्याला माहिती त्यालाच माहिती. माहिती करून घ्यायला आपण बी जरा एक पाऊल टाकाय ना ग. बीपीची तपासणी आणि गोळ्या नुसत्या केस पेपरावर मिळत आहेत. रगात लघवी चेकिंग पण होतीये की इथं. पोटूशा मातेला सगळा सपोर्ट मिळतोय बघा. काय बी घाबरायचं कारण नाही. इथलं डॉक्टर, सिस्टरनी आणि शिपाई हे 24 तास दवाखान्यात पेशंटसाठी झटत असतात. हे गावचं रक्षकच म्हणायचं. आणि गावातली आशाबाई, आशा स्वयंसेविकर एक स्पेशल व्हिडिओ येणार मित्रांनो, तोपर्यंत फॉलो करायला लागते.